शिक्षक विभागाकडून संविधान अमृत महोत्सव अंतर्गत घर घर संविधान उपक्रम राबवण्यात येत आहे. त्याचा एक भाग म्हणून प्रजासत्ताक दिनानिमित्त शिक्षक विभागाकडून जिमलगट्टा येथे प्रजासत्ताक दिन आणि संविधान अमृत महोत्सव या निमित्ताने भव्य संविधान जनजागृती रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. या रॅलीत जिमलगट्टा केंद्रांतर्गत येणाऱ्या जिल्हा परिषद शाळा, शासकीय उच्च माध्यमिक आश्रमशाळा, खाजगी शाळा असे एकूण दहा ते पंधरा शाळांचे विद्यार्थी आणि शिक्षक यांनी मोठ्या प्रमाणात सहभाग घेतला. तसेच जिमलगट्टा, रसपल्ली, मालागुद्दाम, मेडपल्ली, येद्रंगा या गावातील तरुण आणि तरुणींनी, महिला, पुरुषांनी मोठ्या प्रमाणात सहभाग घेतला होता. ही रॅली जिमलगट्टा वनविभाग कार्यालयापासून सुरू करून जिमलगट्टा बसस्थानक, वीर बाबूराव चौक, जिमलगट्टा, मेडपल्ली, येद्रंगा, मालागुद्दाम आणि रसपल्ली येथे रॅलीचा समारोप झाला. संध्याकाळी रसपल्ली येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते.